हलू नका, हलविल्याने पण जात आहे. हा सर, हा आता झाकण वर लावून टाका. आता बघा, ह्या स्थितीमध्ये दोन्ही झाकणं लावलेत आपण.
फिट लावा.
हा.
हा.
तर पाणी इकडे जायलंय का आता?
इकडे उघडा आता.
वाहिलंय का पाणी? तुम्ही म्हणत असाल, सर, इकडं पाणी कसं काय आलं? हे काय, ह्याचं कारण एक आहे की ते समांतर पातळीवर नाहीये, थोडासा फरक आहे, थोडासा फरक आहे सर.
बरोबर आहे, बरोबर आहे.
एकदम समांतर असतं तर एवढं सुद्धा पाणी आलं. आता जाधव सरनं दोन्ही बुचणं लावलेले आहेत त्याचे.
टोपण.
झाकणं.
झाकण.
आता काय करू सर आपण? इकडचं झाकण काढू. हलू नका. हा, थोडं आलं पाणी. आता आलं का पाणी? एकसारखं व्हायला पाहिजे ना पाणी? नाही. कारण अलीकडे ये तू जरा, अलीकडे ये.
नाही नाही सर, खालीवर होईल ते सर, सर ते निश्चल.
नाही, तसंच ठेवा त्याला. हा, सारखं पाणी व्हायलंय का? ह्या बॉटलमध्ये पाणी व्हायला पाहिजे पण वाहत नाही, कारण ह्या बॉटलमध्ये हवा आहे. ती हवेचा दाब ह्या पाण्याला इकडे येऊ देत. बरोबर? जेव्हा आपण इकडचं झाकण काढलं होतं तेव्हा सुद्धा पाणी इकडं आलं नाही. ह्याच्यावर दाब होता पण पाणी इकडं आलं नाही. याचं कारण काय की ह्या बॉटल मधली हवा त्या पाण्याला इकडे येऊ देत नव्हती. आता दोन्ही झाकणं काढू आपण. बघा, पाणी वाहते.
बघा, आलं सुरू झालं.
बघा, पाणी वाहिलंय का आता? या हवेच्या दाबामुळे पाणी इकडे चाललंय आणि याच्यातली हवा वर निघून गेली दाबामुळे. आपला प्रयोग सक्सेस झाला का? मोठ्याने टाळ्या वाजवा एकदा.